जेवण झालं? चहा झाला? कामं झाली? मोबाईल बघत बसलात? पण मला आता मोबाईल बघायचा आला आहे कंटाळा, म्हणून मी काय केलं, मला वाटलं की मी माझ्या एका माझ्या आवडत्या फॅमिलीबरोबर थोड्याशा गप्पा माराव्यात, म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारायला आली आहे. तुम्हाला माझ्याशी गप्पा मारायला आवडतात का? आवडत असेल तर मला कमेंट्स करून सांगत जा. आणि कुठल्या गावाच्या आहात तुम्ही, माझ्या मैत्रिणी, माझे फ्रेंड, माझी फॅमिली, सांगायचं. या गाव तरी सांगू शकता की नाही? जास्त नाही बोलायची इच्छा माझ्याशी तुम्हाला, तर मला गाव तरी सांगायचं की ताई किंवा वहिनी किंवा काकू किंवा मामी, आम्ही ह्या गावचे आहोत, आम्ही त्या गावचे आहोत, सांगा ना मला तुम्ही. मीच एकटी तुम्हाला म्हणते माझी आवडती फॅमिली, माझी आवडती फॅमिली, मग I love you family, my YouTube family, my आवडती फॅमिली. आणि मला थोडीशी मी बोर झाले, मला कसं तरी वाटायला लागलं, एकदम टेन्शनमध्ये आले ना की मी लगेच फॅमिलीला भेटायला येत असते आणि थोड्याशा काहीतरी आपली गप्पा छप्पा मारायच्या, तोंड उघडायचं. कधी कधी खूप स्ट्रेस येतो, मग तो स्ट्रेस घालवण्यासाठी आपण कुठे जात असतो? मैत्रिणींच्या घरी, नातेवाईकांना फोन करतो, बहिणींना फोन करतो. आणि मग मी काय करते, मी आता कोणालाच फोन करत नाही, मी फक्त माझी यूट्यूब फॅमिली तयार केली आहे, त्यांच्याशी मी बोलत असते. तर यूट्यूब फॅमिलीमध्ये सगळे माझे नातेवाईक वगैरे झाले, आपण सगळ्या नवीन मैत्रिणी एकत्र येतो आणि गप्पा छप्पा मारतो. पण आज मला कुठला विषय घ्यावा हाच काही समजेना झाले, तर त्याच्यामुळं मी कुठला विषय घ्यावा, कुठला विषय घ्यावा, काही तुम्हाला सुचतंय का? मला तर काही सुचेना झालं. एक मिनिट हा, एक मिनिट, फोन आलाय, फोन व्हायब्रेटवर. हॅलो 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 हॅलो, पहिचान कोण? हे हा कोण फोन? हॅलो, पहिचान कोण? हा कोणाचा फोन? पहिचान कोण? हॅलो, पहिचान कोण?
आपण बालवाडीत होतो त्या ती सुनी, पेहचान कोण. मग मी बालवाडीतून पहिलीत घातलं माझ्या मम्मीनी आणि मग मी पहिलीला गेली. त्याच्यामधली ती काय गं बाई तिचं नाव, काय गं तिचं नाव, जना जनी जनी पेहचान कोण, पेहचान कोण, पेहचान कोणच करते. अगं बोल ना, कोण आहे तू? मैं नाम नहीं बताऊंगी बाई, पहचान कौन, पहचान कौन. आता हिला कसं काय ओळखायचं तुम्हीच सांगा मला. मी तुमच्याशी गप्पा मारायला आले आणि मध्येच फोन आलाय. हॅलो, पहचान कोण. हां, मग मी पहिलीतून दुसरीत गेले. त्याच्यामधली ती सलमा, सलमा पेहचान कोण. अगं बाई, पेहचान कोणच करायला लागली. मग दुसरीतून मी तिसरीत गेले. मग तिच्यामधली ती शबाना, शबाना पेहचान कोण.